खत पेरू लागलो मित्रांनो. तेव्हा गावरान कापूस होता, चांगला छाती इतकाला वाढलेला होता. खत पेरता पेरता तिच्या ओटीला खत मी कोळप हाणायलो मित्रांनो, आणि सगळ्या कापसाला खत पेरणं झालं आणि उलीसा जरासा पाटाभर पेरायचा राहिला. तितक्यात आभाळ भरून आलं, गडगड गडगड गरजायला लागलं मित्रांनो. वारं सुटलं ना असा पाऊस सुरू झाला आणि त्या माझ्या पत्नीच्या ओटीला असलेला खत भिजून गेला. मित्रांनो, मी बैलाच्या आडोशाला थोडं थांबलो, पण ती नाही थांबली, ती भिजू लागली. ती विसरून गेली की माझ्या ओटीला खत आहे, तो भिजत आहे. मित्रांनो, तिला एकच कळालं, ती माता आहे, मातेला माहित असते मित्रांनो सगळं. तिला एकच वाटलं की मी आतापर्यंत एवढे कष्ट केले, या कष्टाचा आता खूप मला माल मिळणार, या शेतातून या समाजाला या देशाला देण्यासाठी धान्य मिळणार. म्हणून मित्रांनो, मी तिच्याकडे पाहिलं तर तिच्या काळ्या भोर केसामध्ये पावसाचे थेंब पडले आणि ते बारीक बारीक असे चमकू लागले, ते मोत्यासारखे दिसू लागले. मग मी त्याच्यावर एक तिच्या तिला कविता लिहिली बायकोसाठी. पहिल्या पावसाची सर सखे मातीत मुरली, पहिल्या पावसाची सर सखे मातीत मुरली, मूठ तुझी मोघ्यावर ओली माती भारावली, मूठ तुझी मोघ्यावर ओली माती भारावली. ओटी तुझी भरलेली साडी हिरवी अंगात, ओटी तुझी भरलेली साडी हिरवी अंगात, मेघ बरसला सर मोती भरले भांगात, मेघ बरसला सर मोती भरले भांगात. सखे सावर गमन, सखे सावर गमन तुझं पातळ भिजल, सखे सावर गमन तुझं पातळ भिजल, तुझ्या उरातलं सार काळ्या मातीत रुजल, तुझ्या उरातलं सार काळ्या मातीत रुजल. सखे सांग पावसाला, सखे सांग पावसाला तुझ्या मनातलं सार, ओली माती गरभीन नको जाऊ आता दूर, ओली माती गरभीन नको जाऊ आता दूर. ओल्या मातीशी डोहाळे सखे सांग पावसाला, ओल्या मातीशी डोहाळे सखे सांग पावसाला, युगा युगाच हे नात कर चिंब धरतीला, कर चिंब धरतीला, कर चिंब धरतीला. आता मित्रांनो, त्याच्यानंतर एक शेवटची कविता तुमच्या.